भारत माता मातागी भारत माता की, की वंदे वंदे आज या प्रभागामध्ये होणाऱ्या या सभेला सोबत या ठिकाणी ज्यांचं आता नुकतंच भाषण या ठिकाणी झालं आणि साखर कारखान्यापेक्षाही जास्त शुगर प्रोडक्शन ज्यांच्या जिभेवर आहेत ते आमचे सहकारी आणि लोकछेडे आमदार या भागातले माझे सहकारी बालाजीराव कल्याणकर आमदार होकरच्या श्रीजया चव्हाण डी पी सावंत बी आर कदमजी नागेनेकर प्रवीण साले गंगाधर भडोरे बालाजी पांडागळे उमेश पवळे बालचंद्र पवळे मिलिंद देशमुख लता कोकाटे महेश कनकदुंडे दयानंद वाघमारे श्री देवडे अविनाश कदम सी विश्वास कदम सदाशिव पुरी सकारम तुपेकर संतोष मुळे मंगेश कदम विजय गंभीरे सी खंडील सी निरळकर आजच्या या सभेचे आयोजक किशोर स्वामी शैलजा स्वामी सविता बिरकडे या प्रभागातील आलेले सर्व मान्यवर मंडळी सर्व मान्यवर या प्रभागासाठी इच्छुक असलेले सर्व उमेदवार भावी उमेदवार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आज या प्रभागामध्ये अतिशय सुंदर सभा विकासात्मक कामाचा शुभारंभ आणि वैचारिक मेजवानी या निमित्ताने आपल्या समोर ठेवण्याचा हा योग जोरदार टाळ्या निगेश्वर स्वामी आणि त्यांच्या सर्व मी मनपूर्वक अभिनंदन करतो चांगलं काम या भागात होत आहे योगदान त्याच्यामध्ये आहे लोकही मनापासून धन्यवाद घेत आहेत की चांगलं काम या प्रभागात होत आहे नुसतं धन्यवादच नाही आगामी काळामध्ये भरपूर विकासाची कामं या भागामध्ये या प्रभागातच नव्हे तर संपूर्ण नांदेड शहराला एक नवीन विकासात्मक कामामध्ये मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे विकसित भारताच त्या विकसित भारतामध्ये विकसित महाराष्ट्र आहे आणि विकसित महाराष्ट्रामध्ये विकसित नांदेडचा नंबर सुद्धा वरच्या क्रमांकावर लावण्याचं स्वप्न आम्हा सर्वांचं आहे मला मुक्काम हो या ठिकाणी सांगितलं हा आपल्याला उंच भरारी घ्यायची कंपाऊंड वॉल छोट्या गोष्टी झालं पाहिजे वादच नाही नाल्या झाल्या पाहिजे दिवा झालं पाहिजे पाणी झालं मिळालं पाहिजे कंपाऊंड वॉल झालं पाहिजे या मागण्या तर आपल्या चालतच राहणार पण नांदेड जिल्हा हा महाराष्ट्रातल्या विकासाच्या शिखरावर आपल्याला नेता आला पाहिजे तो शिखरावर जायचा असेल अनेक पुढच्या प्रश्नांना वाचा फोडून पुढील पाच वर्षाचा निश्चित कार्यक्रम तुम्ही आम्ही मिळून ठरवला पाहिजे मला अभिमान आहे नांदेडच्या जनतेचा की ज्या ज्या वेळेस मी हात दिली त्या हाकेला आपण कधी मागे राहिला नाही प्रचंड मनाने प्रचंड ताकदीने ताकदीने नव्हे विश्वासाने ता तुम्ही आम्हाला साथ दिलेली आहे एक प्रचंड विश्वास लोकांचा आमच्यावर आहे सगळ्यात मोठी आहे त्या शहराची या जिल्ह्याची आहे ती शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्य आहे त्या पुण्याला जोड हा देशाचं विकसित नेतृत्व यशस्वी पंतप्रधान मोदी साहेबांची आहे जरूर पाहिजे त्यामुळे आपला स्पीड डबल पाहिजे आता डबल इंजिन सरकार आपला स्पीड डबल पाहिजे आपल्याला अतिशय वेगाने पुढे जायचं आहे थांबायला वेळ नाही आम्हाला आता आणि त्यामुळे थांबायला था वेळ नसेल पुढे जायचं असेल रस्त्यामध्ये स्पीड ब्रेकर ब्रेकर नाही राजकीय स्पीड ब्रेकर पाहिजे ही माझ्या आव्हान तुम्हाला तसं होणार का आम्ही करायचं ते थांबवायचं ते थांबवायचं आम्ही मागे लागायचं कोर्ट कचेरी अनुत्तम उपयोग काय त्या गोष्टीचा आम्ही तत्वाने चालणारी माणसं आहोत विचाराने काम करणारी माणसं आहोत वेगाने काम करायची इच्छा आहे पण हा वेग जर आपल्याला कायम ठेवायचा असेल तर आपल्याला नेतृत्वाला भक्कमपणे साथ द्यावी लागेल खूप ताकदने द्यावं लागेल लहान गोष्टी असतात निवडणुकीमध्ये काही चालतं खोटा नॅरेटिव्ह चालतो खोटं बोलल्या जातं वाद वाटत काही गोष्टी घडतात समाजा समाजामध्ये वाद लावून त्याचा परिणाम इलेक्शनने काही घडू शकतो त्यामुळे मला विनंती एवढीच आहे एक झुटीने आपण राहू एका मनाने आपण काम करू एका ताकदीने आपण उभं राहू हो। आणि विकासाच्या आड कोणी येत असेल त्या विकासाच्या आड तुम्हाला त्या व्यक्तीला बाजू काढून चांगलं दिसतंय ना चांगलं चाललंय ना डोळ्यासमोर आहे ना गॅरंटी आहे ना अजून काय पाहिजे अजून काय पाहिजे मला सांगा तुम्ही आम्हाला तुमचं पाठबळ जर मिळालं आमची स्पीड वाढते कामाची या वॉर्डामध्ये येत असताना स्वामींना मी सांगत होतो पण स्वामी मला जर नगरसेवक व्हायची वेळ आली असते सुरुवात आता मी आता काही सत्ता विषय तर मी या वॉर्डात असतो घालू नका मी म्हणजे मी राजाचं नेतृत्व केलंय आज केंद्रामध्ये आहे आमदार राहिलो खासदार राहिलो देशाच्या चारही सभागृहात मी काम केलं त्यामुळे आता फक्त आशीर्वाद आणि मदत करायची भूमिका ही माझी याचा अर्थ मी रिटायर होतच नाही काळजी काळची पण दहा पंधरा वर्ष रिटायर होत नाही बिरुज आनंद साहेब साहेब बरं होत्या पण रिटायर मी काय होत नाही मी ताकदीने तुमच्या बरोबर राहणार तुमच्या बरोबर राहणार हीच माझी भूमिका आणि म्हणून प्रश्नांचा उल्लेख त्या ठिकाणी झाला विमानतळाचा उल्लेख जरा स्वामी साहेब विमानतळ आहे विमानतळ जुनच आहे विमानतळ म्हणजे आज या विमानतळावर पंतप्रधान लँड होतात त्या विमानतळावर एवढं मोठं विमानतळ आपण केलेलं आहे विमानतळाचं पाणी अगोदर येत आज येत आहे ते पाणी बंद करायची गॅरंटी माझी तुम्ही चिंता करायचं काम की पाहिलंय ना मी बघितलंय दोन का दोन पावसाळ्यामध्ये की स्वतः पाहिले नाही की बरोबर पाणी प्रत्येक गल्ली किंवा ते स्वामी कसे जास्त मला माहिती आहे कुठे कुठे स्वतः त्या भागात फिरलो पाणी जास्त झालं पाणी वरच तुमचा भाग सकल नाही तो विमानतळ उंचीवर पाणी खाण येणार ते पाण्याला मिसळा झाला पाहिजे पाणी बाहेर गेलं पाहिजे आउटलेट दिलं पाहिजे नाल्याद्वारे बाहेर गेलं पाहिजे इथला विषय आहे त्यामुळे पूर्ण व्या भागात पाणी साठतं पाणी येत घरात दोन दोन तीन तीन फूट पाणी येतं आणि मला सांगायला आनंद आहे की या भागातले सर्व आमचे सहकारी मित्र नगरसेवक असो किंवा कार्यकर्ते असो जीवा जीव देऊन हे कार्यकर्ते आहेत आणि म्हणून अभिनंदन करते मदत करा लोकांच्या कठीण काळामध्ये लोकांच्या कोण ह्या पाहिजे त्यामुळे या काळाचा निसर्ग करण्याची जबाबदारी मी स्वीकारतो आणि या भागाला न्याय देऊन तुम्हाला त्रास होणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आपण नक्की होत चिंता करू घेतो आज पाच ठिकाणी आहे पाच ठिकाणी हैदराबाद चालू आहे अहमदाबाद चालू आहे बंगलोर चालू आहे दिल्ली चालू आहे पुणे चालू आहे पाच विमानं आपल्याला जातात आणि आपल्या भागातले लोक वाटत इथे बँगलोरला कोण जाणार आहे अहमदाबादला कोण जाणार आहे रोज फक्त विमान फुल चाललंय अहमदाबादला फुल चाललंय बँगलोरला फुल चाललंय पुण्याला चाललं चाललंय म्हणजे नांदेडच्या लोकांची गरज आहे नांदेड फक्त नांदेड नांदेडपुरती किंवा मराठवाड्यापुरती मर्यादित नाहीये नांदेडचा विस्तार झालाय नांदेडची बस शिकून बाहेर चालले आहेत नोकरी साठी पुण्याला चाललेली आहेत बँगलोर आय टी हब आहे आय क्षेत्रामध्ये काम करण्याकरिता आमची मुलं मुलं आणि मुली दोन्ही बँगलोरला चालली आहे दिल्लीला तो फाईट फुल चाललेली आहे ते काही विमान असं नाही जे क्षमतेने पूर्ण भरून जात नाही असं एकही विमान नाही आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये मुंबईला आपण सुरू करत आहोत थेट मुंबईला डायरेक्ट तासा भरामध्ये मुंबई वंदे भारत झाले जात तासात जायला वंदे भारत मोदी साहेबांनी दिली जाय वंदे भारत बरोबर आज आपल्याला मुंबईला जायला विमान नोव्हेंबर महिन्यामध्ये एका तासा भरामध्ये मुंबईमध्ये मोदी साहेब म्हणाले हवाई चप्पल बैठणेवाले हवाई जहाज मे के जा सकते है इतने कम सस्ते दाम में हम आपको सर्विस चालू मे देंगे खरी गोष्ट आहे आज सुरुवातीची काही तिकीट तरी अल्प किमतीमध्ये कमी किमतीमध्ये तीन हजार चार हजार पाच हजारच्या मध्येच लोकांना विमान झालं पर्यटन वाढणार नोकऱ्या वाढणार लोक बाहेर जाणार यातून फायदा जिल्ह्याचा होणार जिल्ह्याचा विस्तार होणार हे प्रत्यक्ष आपण पाहताय माझ्यावर टीका करणारी काही मंडळी काय केलं काय केलं अरे मला तुमच्या सर्टिफिकेटची गरज नाही सर्टिफिकेट जनता माझी या ठिकाणी आहे की जनता आज माझ्या मी जाणते आणि माझ्या विश्वास ठेवते हा त्यातला हात लवाचा आहे मला दुसऱ्या कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही लोकांचं सर्टिफिकेट हे लोकां सर्वोच्च सर्टिफिकेट माझ्या करताय अनेक वेळा जिल्ह्यात तुम्ही निवडून गेलेलो आहे की मला बोलताच नाही त्यामुळे काय सकारात्मक विचार करू आपण निवडणुका म्हणजे एकमेकाविषयी शिब्या घालायची आणि एकमेकाविषयी काहीतरी धोन काढायचं याच्यावर माझा विश्वास नाही मित्र सकारात्मक पद्धतीने काम करणारा माणूस आहे पॉझिटिव्ह विचार करणारा माणूस आहे आणि त्यातूनच चांगलं जो घडेल घडवेल चांगलं घडत नसतं घडवावं लागतं चांगलं आपोआप घडत नसतं ते घडवावं लागतं आणि घडवण्यासाठी व्यक्तीला विजय असलं पाहिजे दूरदृष्टी असली पाहिजे पॉलिटिकल बिल असली पाहिजे इच्छाशक्ती असली पाहिजे तर होऊ शकत हरी गरम पलंगावरी असं नसतं आपोआप होत बसतं त्याला मेहनत घ्यावी लागते दूरदृष्टी ठेवावी लागते आणि नेतृत्व आपण काम करून आणण्या नेतृत्वाची साथ आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेब आम्ही काम नाही पाच मिनिटात उठून टाकतात कर। अशा प्रकारचं सहकार्य आपलं राज्य शासनाचं आहे आणि मी आणि गुपशे साहेब केंद्र सरकारकडून सुद्धा ज्या ज्या योजना आपल्याला आणता येईल नांदेडसाठी कॅन्सर युनिट आला आता विचार करा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज शंकर चव्हाण साहेबांच्या नावाने गवर्नमेंट मेडिकल कॉलेज आपल्या नांदेडमध्ये सेवा होते आहे ट्रीटमेंट करता आपल्याला हैदराबाद टाटा हॉस्पिटल मुंबई कॅन्सर झालेला अर्धा माणूस तर बिलकुल गळून जातो की आता कसं होणार एवढे पैसे खर्च कसे करायचे जायचे यायचा खर्च राहायचा खर्च लाख लाख दीड दीड लाख रुपये खर्च होणार ह्या माणसा विवंचने तो व्यक्ती खचून जातो मुख्यमंत्र्यांना विनंती केली की नांदेडला उच्च दर्जाच कॅन्सर हॉस्पिटल आपण मंजुरी द्या आणि कॅबिनेट नाही तरी मंजुरी देऊन कॅन्सरचं युनिट नांदेडला ना सुरू करायचा निर्णय घेतला मोठी गोष्ट आहे जोरदार काळाने फडणवीस साहेबांचा आभार मानले पाहिजे आपण या कॅन्सर युनिट मुळे है। तुम्हाला हैदराबाद जायची गरज पडणार नाही मुंबईची गरज पडणार नाही नांदेडच्या नांदेड मध्ये ट्रीटमेंट सामान्य माणसाला देण्या इतपत तयारी आपल्याला मंजुरी मिळाली पुढील दोन वर्षामध्ये आपल्याला करायचं आहे नांदेडचं नवीन सिव्हिल हॉस्पिटल साडेपाचशे कोटी रुपयाचं त्यालाही मान्यता शासनाने आपल्याला दिलेली आहे साडेपाचशे कोटीच आपल्याकडे होणार हॉस्पिटल पाचशे बेडचं हॉस्पिटल आपल्याला नांदेडच्या झोनल आपल्याचं हॉस्पिटल काम चालू आहे आता नवीन हॉस्पिटल आता नांदेडला शहरामध्ये आपलं सिव्हिल हॉस्पिटल आपल्याला नव्याने उपलब्ध होणार आहे विचार करा एक कामाला पाचशे सहाशे कोटी रुपये पैसे कमी खर्च नाही आहे पण हा पैसा मिळतोय मिळत नाही पैशाची अडचण आहे अतिवृष्टी आहे नुकसान झालेलं आहे शेतकरी हवाल दिलाय रस्ते खचले इक्शनचे पैसे मिळाले नाहीत एक नाही शंभर गोष्टी या दोन महिन्यामध्ये एवढ्या काही घटना घडल्या नैसर्गिक आपत्तीच्या आपत्तीवर मात करण्या इतकंच ताकदीने सरकार उत्तर बाकीची कामं पण मागे राहायला हरकत नाही भागातल्या गरीब माणसाला देण्याचं काम खरं खऱ्या अर्थाने आपला जो अन्नदाता आहे आपला शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका शासनाने दे स्वीकारलीच नाही फक्त बोलून नाही तर प्रत्यक्षामध्ये तो पैसा उपलब्ध करून वाटत सुद्धा दिवाळीच्या आदर सांगितलं सुरुवात झाली जिल्ह्याने मित्र एका लहान गोष्टी नाहीये सांगायच्या हो आपण फक्त नालिय रस्त्यामध्ये गुंतरवून चालणार नाही जो गरीब वर्ग आहे आत्महत्या अडचण आहे कर्ज घेतलेला आहे कसे फरक कसे करायचं हे प्रश्न आहे एका माणसाच्या गरीब कुटुंब समोर जो गोष्ट राहिलेली नाही आहे शहरातली परी थोडीशी बरी असेल फार चांगली म्हणणार नाही ग्रामीण भागातला जो खराब गरीब माणूस आहे त्याची आर्थिक परिस्थिती फारच शेती नाही तर काहीच नाही मग उत्पन्नाचे साधन काय आहे त्याची अवस्था पाहिल्यानंतर सरकारने उत्सव निश्चित स्वागत आहेत त्यातून मदत होईल अशा प्रकारची अपेक्षा केली आहे आहे मोदी साहेबांनी थोडा जीएसटी कमी केला उद्या दिवाळी सुरू होते उद्यापासून रांगायला रांगायला लागल्या त्या शॉपिंग सेंटरमध्ये खरंच उद्घाटन केले का मॉल च मग तो लाईन लागली आहे बाहेर काय एवढी गर्दी त्या मॉलमध्ये सगळ्याच मॉलमध्ये एकच नाही सगळ्याच मॉलमध्ये एवढी गर्दी आहे खरेदी करा कपडे पाहिजे मुलींना महिलांना साड्या पाहिजेत लहान मुलांना कपडे पाहिजे जीन पॅन्ट पाहिजे पुन्हा काय पाहिजे अमुक अमुक पाहिजे मला सांगा पहिल्यांदा जी महागाई होती त्याचची पाच टक्के अठरा टक्के अठ्ठावीस टक्के चाळीस टक्के चार पाच होती आता फक्त दोन स्लॅब जेणे जीएसटीचे तो म्हणजे पाच टक्के आणि अठरा टक्के वाहनाच्या किमती जवळपास एक लाख रुपयांनी कमी झाला अन्नधान्याच्या किमती सुद्धा टॅक्स कमी करून टाकले हे तुम्ही हजारो व्यक्ती रोजगार ते आहेत ते पैसे कमी करून टाकले म्हणून ती गर्दी यासाठी आहे की माल पहिल्यापेक्षा स्वस्त झाला म्हणून ती गर्दी आलो तुमचा खिशात अधिक पैसा आला की नाही तुमचा पैसा वाचला की नाही खऱ्या अर्थाने घेतली हा निर्णय जीएसटीचा संपूर्ण देशामध्ये लोक स्वागत करत आहेत चांगला निर्णय झाला महागाई काही प्रमाणामध्ये आटोक्यात आली आणि ज्या वाहन गाड्या ऐंशी ऐंशी हजार रुपये टॅक्स होता त्याच्यावर आता टॅक्स बिलकुल म्हणजे पंधरा टक्क्यावर आलेला आहे अठरा टक्क्यावर आलेला आहे अठ्ठावीस टक्क्यावर दहा टक्के तुम्हाला सूट पैशांची मिळाली त्यामुळे जीएसटीचा फायदा आहे पैसा लोकांच्या खिशात आहे शेतकऱ्याला काही प्रमाणामध्ये मदत झालेली आहे सामान्य माणसाला कलापासून सूट मिळालेली आहे लहान गोष्टी नाही म्हणजे जीएसटीमुळे बेचाळीस हजार रुपयाचा फटका म्हणण्यापेक्षा शासनाकडे कमी येत आहे पण आम्ही लोकांनी विचारलं आहे फट तुम्ही निर्णय घेतला बेचाळीस हजार कोटी रुपयाचा फटका बसला आहे अर्थमंत्र्यांनी सांगितलं हा फटका नाही आहे अधिक माल विकल्यानंतर जी तूट होती ती भरून निघेल सेल वाढणार आहे सेल वाढल्यामुळे जी तूट होता ते तूट आपल्याला भरून देऊन आहे त्यामुळे मला वाटतं की एवढे मोठे निर्णय धृणात्मक नाही आणि ते पण रेटून मिळतात की नाही ग्राहकाला फायदा ते पाहण्याकरता सुद्धा इन्कम टॅक्सची लोक बघतात की खालच्या लेवलला खऱ्या अर्थाने मालाची किमती कमी केल्या की नाही शासन करतय तुमच्या हातात पोहोचतंय की नाही ते एक्सरसाइज एक्साईजचे लोक इन्कम टॅक्सचे लोक लक्ष देऊन नयेत आणि त्यामुळे आज मालाच्या किमती बरोबर व्यवस्थितपणे आज मेंटेन होतात त्यामुळे त्यात काही कमी नाही लाडकी बहिणीचे चालूच आहे काही कमी केलंय लाडक्या बहिणी काय लाडक्या बहिणी हातभर काय काय खुश आहे की नाही पैसे येतात की नाही पैसे होणार नाही बंद होणार आहे निवडणूक उपस्थित आहे आता काय बोलत आहे बोलू शकत त्यांचे पैसे चालू आहेत बहिणीचे पैसे चालू आहे काय कमी केले काय अडचणी होतात घरामध्ये खिशान लिहि बघा लागते किती हे बघावं लागतं आपल्याला असं असताना सुद्धा सरकारने घेतलेले निर्णय सरकारने थांबवलेले जसे जसे, जसे निवडणुका जवळ येतील तसे तसे विरोधक ओरडणार बोपडणार आम्हाला शिव्या घालणार या शिव्या विव्या मिसरून जा त्यांच्याकडे बघू नका जे तुमच्याकडे आलेच नाही तुमच्याकडे काम त्यांनी केलेच नाही हे तुम्हाला आता फक्त आम्ही काय केलं काय केलं करणार आहोत हे केव्हा करणार किंवा पाच वर्ष तर घटक नाही पाच काही दहा वर्ष घटक नाही कोणता तुम्ही असल्यावर दहा वर्ष जात नाही एवढं खंबीरपणे काम या देशामध्ये होत असेल दुसऱ्याच्या नादीला आपलं खरं नुकसान का करायचं आहे हा खऱ्या अर्धाने हा प्रश्न आज आपल्या समोर आहे त्यामुळे या गोष्टीला आपल्याला लक्ष द्यायचंच आहे आणि मित्र आज आपल्याला मला असे सांगितलं ट्रॅफिक समस्या आहे नाही म्हणत नाही परंतु ट्रॅफिक वाढलं म्हणजे गावामध्ये सुबत्ता आली पैसा आला मग एकाकडे एकाकडे एक गाडी तर दोन चार गाड्या येऊन गेल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आहेत ना विशेषच म्हणजे पहिल्यापेक्षा काहीतरी साधनं घडलं म्हणून ट्रॅफिक वाढलं पहिल्यापेक्षा काहीतरी उत्पन्न वाढलं म्हणून ट्रॅफिक वाढलं ट्रॅफिक वाढलं लोकांच्या घरात सुबत काही प्रमाणात आलीच ना त्यामुळे उत्पन्नाची साधनं वाढली पैसा आला वाहनं आली टू व्हीलर आला लोकांच्या घरात भरल्यापैकी पहिल्यापेक्षा घरात पडला त्याचा परिणाम दिसतो आपल्याला लोक आता शॉपिंगला अर्थ नवा ट्रॅफिक आहे तशीच ठेवा असं मी म्हणणार नाही आपण त्याला विचार करू आणि माझा प्रयत्न राहणार आहे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र मेट्रो डेव्हलपमेंट अथॉरिटी एम एम आर डी जे आहेत एकनाथ शिंदे आहेत त्यांच्याशी मी बोललेलो आहे की नांदेडच्या नियोजनाकरता नांदेड शहराच्या नियोजनाकरता एम एम आर डीची नियुक्ती नगरविकास विभागाने करावी आणि आमच्या शहराचं पुढचं नियोजन त्यांनी आम्हाला सांगावं कुठे पूल घ्यायचे रस्ते कुठे मोकळे करायचे रस्ते कुठे मोबाला करायचे आपल्याला नवीन काय केलं पाहिजे केलंच ना मधल्या काळात दूध अगदी आपण पैसे खर्च केले नांदेड शहराचा काय बाळ केला तशाच पद्धतीने आगामी काळाचं नियोजन करण्याकरता आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत हे मी जाहीरपणे आपल्याला सांगितलं पाहिजे वळणाचं काम नाल्याचं काम पाण्याचं काम रस्त्याचं काम कंपाऊंड वनचं काम हे आहे विषय छोटे विषय व्यापक विचार करू आपण व्यापक विचार करू नांदेड शहराच्या एकंदरीत नियोजनामध्ये बदल कसा करता ही? कसा करता येईल येईल काय याकरता सरकार आपलं आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या सगळ्याच्या मदतीने नांदेड शहराला वेगळ्या पद्धतीने डेव्हलप करण्यासाठी पुढची पाच वर्ष महत्वाची आहे महत्वाची असताना एखादा स्पीड ब्रेकर मध्ये आला तो स्पीड ब्रेकर घात केल्याशिवाय राहत नाही म्हणून अशा स्पीड ब्रेकरला आडवा घाला एवढंच मला तुम्हाला सांगायचं नाही आडवा घाला म्हणजे अजून दुसरा आडवा काही करू त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा उल्लेख मी यासाठी केलेला आहे यासाठी उल्लेख केलेला आहे जोपर्यंत रस्ते अधिक नंत होणार नाही जोपर्यंत पण त्याचं नियोजन वेगळ्याकडे करता येणार नाही जोपर्यंतला पैसा वेगळ्या देता येणार नाही तोपर्यंत नांदेड शहराची ठीक आहे आपण पण व्यापक विचार मला खात्री आहे की नांदेड शहरामध्ये खायापाल करण्याकरता केंद्राची आणि राज्याची दोघांची मदत आपल्याला घेऊन नांदेड शहराला ना चेहरा मोला आगामी काळात पहिल्यापेक्षा अजून सांगला आपल्याला म्हणून जास्त कोणाचं नादी लागू नका मी चांगलं तुमचे लोक सर्व जे आहेत प्रतिनिधी आजचे आहेत काढत आहेत त्याच्या मागे खंबीर काय ते कोणाला नादी लागू लागत हे दिले नाही होत राहते नवी असं गोष्टी काय झाल्या तर मी नाही म्हणत नाही झालं सर पण याचा अर्थ आपण काहीतरी वेगळाच विचार केला तर पुढची पाच वर्ष तुम्हाला कोणीही मदतीला येणार नाही आणि सगळा खेळ खेळूबा आपल्या शहराचा गुन जाईल नांदेड महापालिका अतिशय चांगली आणि सुंदर आपल्याला आगामी त्याच्यापेक्षाही चांगलं मागे चांगलं केलंच ह्याच्या पुढे अधिक चांगलं आपल्याला करायचं नांदेडच्या दोन मोठ्या कोर्ट बिल्डिंग झाल्या मी त्या दोन कोर्ट बिल्डिंग पैसा दिला तीनशे कोटी रुपयाच्या दोन इमारती नांदेडच्या कोठ्याला ना झालेल्या सगळा एरिया डेव्हलप झाला बघा तुम्ही शंभर एकर मी संपादन करून शंभर एकर शंभर एकर काय भाग हा कोर्टाच्या नांदेडचं कोर्ट जुनं झालंय जुन्या बिल्डिंग आहे आता आधुनिक कोर्ट, दो और कोर्ट, कोर्ट दोन नवीन बिल्डिंग आणि सगळे कोर्ट एकाच ठिकाणी म्हणजे जाणाऱ्या माणसाला दहा ठिकाणी फिरायची गरज नाही पण वकिला सुद्धा दहा कोर्टामध्ये धावपळ करायची गरज पडू नये एकाच ठिकाणी दोन मोठ्या बिल्डिंग त्याची प्रत्येकाची किंमत दीड कोटी रुपये तीनशे कोटीच्या दोन उत्तम इमारती दोन उत्तम इमारती आपल्याला जानेवारी महिन्यापर्यंत उपलब्ध होऊन जातील नवीन त्या भागात तुम्ही बघा रस्ते झाले नवीन नांदेडचा जो भाग आहे रस्ते झाले तिथे शिवती वाढल्या लोकांना रहदारी वाढली इथे वस्ती वाढली घरं वाढ लागले नवीन फ्लॅट त्या ठिकाणी नांदेडचा विस्तार आता त्या ठिकाणी लातूरच्या परिसरामध्ये आमच्या त्यामुळे हे सगळी कामं पुढील पाच वर्षामध्ये रेल्वेचा विस्तार करायचा हैदराबादचा पोहचतात हे गोष्टी करायचे आहे लातूरची ना रेल्वे नांदेड लातूर ना कनेक्टिव्हिटी करायची आहे जे आपल्याला आज मुंबईला जायला देवगिरी गेलो तर बारा तास लागतात ला, तिथून जर वाया लातूर पुणे जर गेलो तर मुंबईला पोहोचायला आपल्याला आठ ते आठ तासांमध्ये मुंबईत पोहोचू शकतो आणि वंदे भारत तयार होत नाही तर अजून कमी पेच नांदेडच्या समृद्धी महामार्गाचं काम बाकी लागतंय हे लागल्यावर संभाजीनगरला जायला अडीच तास तिथून मुंबई जायला आपल्याला जवळपास चार तास म्हणजे सहा सात तासांमध्ये मुंबईला बाय रोड समृद्धीने नागपूरला गेलो नागपूरला सहा सात तास लागतो ही जी कामं आहे प्रत्यक्ष दिसत आहेत त्यामुळे तुम्हाला सांगायची दाखवायची गरज नाही त्यामुळे खंबीरपणे मागे राहा आणि दाखवून द्या जे काम करतात त्याच्याच मागे आम्ही राहणार ही भूमिका आपण सर्वांनी मनापासून स्वीकारली मला खात्री आहे तसं काय पाहिजे गरज नाही शिवाय देण्याला काय देऊन या दुर्लक्ष पर्यायच नाही पर्याय नाही आहे हे बोलल्याशिवाय त्यांना वाटत की मतं कशी मिळतील मला शिवाय दिल्या तर मत मिळतात हे तसं गणित आहे हे गणित तुम्ही करून दाखवा तसं नाही गणित तुम्ही फेल करून दाखवा ही फॅशन झाली आहे शिवाय दिल्याने मतं घ्या शिवाय दिल्याला मतं मिळतात का तुम्ही दाखवा काम करण्याला मिळाले पाहिजे नांदेड शहर नांदेड जिल्हा कृतज्ञ नाही आहे नांदेड शहराची माणसं शब्दाला जागणारी आहेत नांदेड शहरातली माणसं काम करण्याच्या मागे बे उभी आहेत त्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे मी जाहीरपणे या ठिकाणी कबूल करतो सर्वांच्या मनापासून आभार मानतो तुमची ताकद तुमचा आशीर्वाद आगामी काळचे स्वप्न आपल्याला पूर्ण करायची असेल तर ताकद येईल आपल्याला आमचे सर्व सहकारी मित्र या ठिकाणी आहेत तर ताकद द्यायची आणि तुम्ही म्हणाल तो विकास घडून आणून तुम्ही जे सांगाल ते करून निवडणुकीचा विषय नाही आहे नांदेड शहराची गरज आहे तुमची आमची एकच विषय आहे तुमचे स्वप्न हे आमचे स्वप्न आहे पूर्ण करण्याकरता आपण सर्वांना मिळून काम करूया एवढंच या ठिकाणी आपल्या प्रत्यक्षात करतो जय हिंद जय महाराष्ट्र